मंडळी, आत्ता या सर्व सन्मानित आमचे जे कवी आहेत त्यांचा काव्य महोत्सव, काव्य कविता वाचन आणि त्यांचा सन्मान या कार्यक्रमाकडे आपण वळूया. यानंतर पुढील कवयित्री आहेत Jyoti Manohar.
सुद्धा माझ्या कवितेचं नाव आहे स्वप्न. म्हणजे आता मन आणि स्वप्न हे जवळपासच आहे. जसं मनाचं आहे ते स्वप्नांमध्ये जे मनाचं होतं तसंच आहे. तर स्वप्न. शब्द शब्द ओवताना मन दाटलेलं हवं, शब्द शब्द ओवताना मन दाटलेलं हवं, कधी कातर वेळेत त्यांनी डुंबायला हवं. कातर वेळ ही सरते, कातर वेळ ही सरते, कुट्ट काळोख दाटतो, नव्या कोवळ्या आशेची मन स्वप्न रंगवतो. रात्री भाकरी थापता झोप उंबऱ्याशी उभी, रात्री भाकरी थापता झोप उंबऱ्याशी उभी, दटावते मी तिजला गप थांब त्या दाराशी. जेव्हा डोळ्यांच्या कडांना झोप अंगाई म्हणते, जेव्हा डोळ्यांच्या कडांना झोप अंगाई म्हणते, पेंगुळलेल्या डोळ्यात कोरं स्वप्न भिनवते. स्वप्नांच्या या माळेत जीव दंगला रंगला, स्वप्नांच्या या माळेत जीव दंगला रंगला, त्यानं सत्याशी भांडून न्यारा संसार थाटला. राजाच्या रंगमहाली मी राणी ग बनले, राजाच्या रंगमहाली मी राणी ग बनले, लोंबणाऱ्या झुंबरात सुख पाहिले पाहिले. त्या सुखाची ग ओढ माझ्या मनात दाटते, त्या सुखाची ग ओढ माझ्या मनात दाटते, गाल बोटाची ग रेघ माझ्या गाली मी ओढते. लपाछपीच्या खेळाला नजर दिसाची लागते, लपाछपीच्या खेळाला नजर दिसाची लागते, स्वप्नातल्या या झुल्याला किती खोटं ठरवते. आपल्याच या दिसाला छल कपट सुचलं, आपल्याच या दिसाला छल कपट सुचलं, जाग करोनी या म्हणे सारं खोटंच पाहिलं. खिन्न झालं हे मन, खिन्न झालं हे मन, दिस वाढला वाढला, कशी पुरे पडू त्याला, जीव मेटा कुटी आला. हिरमुसलं हे मन पण पटवलं त्याला, हिरमुसलं हे मन पण पटवलं त्याला, शब्द वाट पाहतात त्यांना गुंफून घ्यायला. धन्यवाद.
माननीय मभा चव्हाण सर, ताठे सर, सर्व मान्यवर यांना मी नम्र विनंती करते आपण Jyoti Manohar मॅडम यांचा सन्मान करावा.